नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. उद्धव ठाकरे आदित्यसह आजपासून 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी दिल्लीत दाखल. उत्तराखंडमध्ये झालेल्या भूस्खलनात नांदेड जिल्ह्यातील 11 पर्यटक सुखरूप. शेकाप नेते मोहन गुंड यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आणि सिडको वाळूज महानगर प्रकल्पातील समस्या सोडवण्यासाठी शिष्टमंडळाची बैठक. आता पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी अगदी सविस्तर. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा दिल्ली दौरा होत असतानाच आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आमदार आदित्य ठाकरे यांच्या समवेत 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यासाठी आज दिल्लीमध्ये पोहोचलेत. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्याची चर्चा रंगली आहे. उत्तराखंडमध्ये झालेल्या भूस्खलनात अनेक जणांचा मृत्यू झाला. याबाबत आता एक नवीन अपडेट समोर येते. उत्तराखंडमध्ये फिरायला गेलेले नांदेड जिल्ह्यातील 11 पर्यटक सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. नांदेडचे निवासी जिल्हाधिकारी यांनी याबाबतची माहिती दिली आहे. पाहूयात.
आज रोजी उत्तरकाशीमध्ये ढगफुटी आणि लँडस्लायडिंगमुळं नुकसान झालेलं आहे. नांदेड येथील 11 पर्यटक हे त्या ठिकाणी त्या भागामध्ये गेलेले होते. त्यापैकी श्री सचिन पत्तेवार व इतर 10 जण असे 3 कुटुंबातील सर्व सदस्य आहेत. ते सर्वजण सुखरूप आहेत. त्यांच्याशी स्वतः आम्ही कॉन्टॅक्ट केला आहे, बोलणं झाले आहे आणि त्यांनी स्वतः आम्ही अत्यंत सुखरूप आहेत असं सांगितलेलं आहे. तसंच काही अडचण आल्यास जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात राहू असंही आमचं बोलणं झालेलं आहे. उद्या त्यांना त्या ठिकाणाहून निघण्यासाठी रस्ते सुद्धा खुले होणार आहेत अशी तिथल्या प्रशासनानं त्यांना माहिती दिलेली आहे, असं देखील बोलणं झालेलं आहे. आणि त्यामुळं त्यांच्या कोणत्याही नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी, नांदेड जिल्ह्यातील नागरिकांनी कोणतीही काळजी करण्याचं कारण नाहीये. जिल्हा प्रशासन त्यांच्या संपर्कात आहे.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीसाठी दिवसेंदिवस आंदोलनाची तीव्रता वाढतीये. याच पार्श्वभूमीवर वनतारांच्या सीईओंनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन महादेवी संदर्भात चर्चा केली आहे. यावेळी महादेवी हत्तीणीसाठी सर्वोच्च न्यायालयात केल्या जाणाऱ्या याचिकेत वनतारा प्रशासन सुद्धा सहभागी होणार असल्याचं म्हटलंय. मात्र यावर माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. न्यायालयाच्या प्रतिक्रियेत अडकण्यापेक्षा राष्ट्रपतींनी यामध्ये हस्तक्षेप करून महादेवी हत्तीण परत द्यावी असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. पाहूयात.
वनतारा सुद्धा सुप्रीम कोर्टातल्या या पिटिशनमध्ये पार्टी व्हायला तयार आहे असं मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलेलं मीही वाचलेलं आहे. परंतु न्यायालयीन कामकाजामध्ये अडकून वेळ काढण्यापेक्षा आमचं स्पष्ट मत असं आहे की महामहिम मतींनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि सरळ जनभावनेची दखल घेऊन हा हत्ती नांदणी मठाकडे सुपूर्द करण्याचा आदेश द्यावेत. ज्या पद्धतीनं जल्लीकट्टूच्या बाबतीत महामहिम राष्ट्रपतींनी हस्तक्षेप केला होता आणि जल्लीकट्टू पुन्हा सुरू झाले, तीच पद्धत इथं अवलंबण्याची गरज आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रातला सर्वच जनता आता माधुरीला परत आणण्यासाठी आतुरलेली आहे आणि जनभावनेचा जरा तरी विचार केला पाहिजे. एक तर अजूनही आमचं ठाम मत आहे की आमच्या माधुरीला काहीही झालेलं नाही, ती अत्यंत सुदृढ आहे.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटता सुटत नाहीये. भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न दिल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा आता रायगडच्या शिवसेनेच्या युवासेना जिल्हाध्यक्षांनी सरकारला दिलाय. त्यामुळे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी पुन्हा सामना रंगण्याची शक्यता आहे.
रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार असल्यामुळं या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर खऱ्या अर्थानं शिवसेनेचाच हक्क आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनाच मिळावं ही समस्त रायगडकरांची प्रामाणिक भावना आहे. रायगडकरांच्या भावनांचा आदर राखून कोणाच्याही दबावाला न जुमानता या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे या जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनाच देतील हा विश्वास समस्त रायगडकरांमध्ये आहे. रायगडकर गेली अनेक महिने न्यायापासून वंचित आहे आणि आम्हाला जर आमचा न्याय आणि हक्क मिळवण्यासाठी जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर रायगड जिल्ह्यातील सर्व शिवसेना, युवासेना आणि सर्व रायगडकर हे वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरतील, पण आम्ही आता आमचा हक्क मिळवल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामध्ये महंत गंगागिरी महाराज यांनी स्थापन केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला 178 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त आज सप्ताहाचा शेवटचा दिवस साजरा होतोय. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आहे.
अरबी महासागरापेक्षा मोठा जनतेचा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो. आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी परंपरा ही या ठिकाणी जपतात, ते पाहून खूप मनाला समाधान वाटतं.
या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदानाचा तपास जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या बदलीनंतर थंडावलाय. 2024 साली जालन्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि गारपिटाच्या नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारकडून कोट्यवधी रुपयांचं अनुदान देण्यात आलं होतं. मात्र तलाठी, मंडळाधिकारी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी बोगस खात्यांवर हे अनुदान वळवून हडपल्याचं चौकशी समितीद्वारे समोर आलंय. या प्रकरणी 21 जणांना निलंबित करण्यात आलंय. तसेच या सर्व दोषींना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे या मागण्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी म्हटलंय.
जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदान वाटपाचा घोटाळा हा राज्य म्हणजे विधानसभेत गाजला. विधानसभेत गाजल्यानंतर महसूल राज्यमंत्री तसेच मदत पुनर्वसन मंत्री यांनी सभागृहाला आणि राज्यातील जनतेला आश्वासित केले होते की संबंधित दोषी अधिकारी कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल होतील, त्यांच्यावर निलंबनाची बडतर्फीची कारवाई होईल. मात्र असे होताना दिसत नाही. जिल्हाधिकाऱ्यांची बदली झाली आणि ही सर्व प्रक्रिया थंड बस्त्यात पडली असं आम्हाला वाटतंय. कारण की जिल्ह्यातील फक्त अंबड आणि घनसावंगी तालुक्याचा या चौकशी समितीने चौकशी केली. उर्वरित 6 तालुके अजूनही चौकशीच्या फेऱ्यातून बाकी आहेत. या तालुक्यामध्येही 50 कोटीपेक्षा अधिकचा घोटाळा झालेला आहे. तसे पुरावेही आमच्याकडे आहेत, परंतु या चौकशी समितीला मुदतवाढ मिळणं गरजेची होती. तसं त्यांना मनुष्यबळ उपलब्ध होणं गरजेचं होतं, परंतु तसं काही अद्यापपर्यंत झालेलं नाही. मात्र आम्ही काही यावर स्वस्थ बसलेलो नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठात आम्ही या विरुद्ध याचिका दाखल करतोय. त्याच्या नकला वगैरे आम्ही गोळा करण्याचे काम सुरू केलेले आहे. जरी प्रशासन या दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत असेल तरी आम्ही न्यायालयातून या सर्व प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय राहणार नाही.
शेकाप नेते मोहन गुंड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा इशारा दिल्याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. बीड शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन उर्फ भाई गुंड यांनी बीड शहरात लावण्यात आलेल्या अनधिकृत राजकीय बॅनर्सबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी बीड महानगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदन देत हे बॅनर तत्काळ हटवण्याची मागणी केली होती. या मागणीला प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी पुढे जाऊन अजित पवारांचा ताफा अडवण्याची चेतावणी दिली होती. त्यामुळे केस पोलिसांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना ताब्यात घेतलंय. सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं सिडकोचे मुख्य प्रशासक जगदीश मिनियार यांची भेट घेतली आहे. वाळूज महानगर प्रकल्पातील वाढत्या जीवनावश्यक मूलभूत व भौतिक समस्या सोडवण्याची मागणी करत याबाबतचे निवेदन देण्यात आले. निवेदनात पाणी टंचाई, जीवघेणे खड्डे, बंद पडलेले पथदिवे, कचरा संकलनातील अनियमितता, फवारणीचा अभाव आदी समस्यांचा उल्लेख करण्यात आलाय. तसेच सार्वजनिक आरक्षण रद्द झाल्यामुळे नागरिकांना सुविधा मिळत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. याबाबत मुख्य प्रशासकांनी लवकरात लवकर कारवाईचं आश्वासन दिलंय.
आज सिडकोचे मुख्य प्रशासक यांची भेट घेऊन सिडको वाळूज महानगर अंतर्गत जीवनावश्यक मूलभूत सुविधाबाबत शिष्टमंडळासह निवेदन देण्यात आले. याच निवेदनामध्ये पाणीपुरवठा, मुख्य रस्त्यावरील जीवघेणे खड्डे, पावसाचे पाणी, ड्रेनेज, पथदिवे, कचरा संकलन या विविध मागण्यांसंदर्भामध्ये आज त्यांच्याशी चर्चा झाली. या चर्चेअंती त्यांनी संपूर्ण जे काही अंतर्गत समस्या आहेत ते निवारण करण्याचे आश्वासन दिले. तसेच सिडको प्रकल्प हा CHMRDAला हस्तांतरण केलेले असल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होणार आहेत.
एमआयडीसी वाळूज परिसरात आज आगामी सण व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर RAF व पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथसंचालनाचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी 12 ते 1:30 या वेळेत रांजणगाव फाटा, कमळापूर फाटा, एकता नगर, NRB चौक, कार्तिकी हॉटेल, वडगाव कोल्हाटी, छत्रपती नगर, मोहटादेवी परिसरात संचलन झालं. या पथसंचलनात RAFच्या 2 अधिकाऱ्यांसह 38 अंमलदार, वज्रवाहन तसेच एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. नागपूरच्या कामठीतील ईडन ग्रीन्स हॉटेलमध्ये फ्रेंडशिप डे निमित्त सुरू असलेल्या पार्टीत अटींचा भंग करून मोठ्या आवाजात वाद्य वाजवले जात होते. यामुळेच दोन गटांमध्ये वादही झाला. या माहितीवरून जुनी कामठी पोलीस घटनास्थळी पोहोचले असता वेदांत छाबरिया या आरोपीनं थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे एकेरी नाव घेत मी बावनकुळे यांना फोन करतो असे म्हणत पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या प्रकरणी आयोजकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बावनकुळे यांच्या कार्यालयाकडूनही आरोपी विरोधात तक्रार करण्यात आली असून त्यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचणारी ही कृती असल्याचं नमूद करण्यात आलंय.
आपल्याकडे एक परवाच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला एडन ग्रीन्स येथे एक फ्रेंडशिप डे अनुषंगाने एक प्रायव्हेट प्रोग्राम होता. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याकडे परवानगीसाठीही ॲप्लिकेशन दिलेलं होतं, परंतु तो इंडोर प्रोग्राम होता, त्यामुळे आपण कायदा आणि सुव्यवस्था या अनुषंगाने त्यांना परवानगी दिलेली होती की कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रकार होणार नाही. परंतु तिथून आपल्याला त्या दिवशी रात्री काही 112ला कॉल आले होते आणि तिथे काही लोकांमध्ये भांडण देखील झालं होतं. पोलिसांनी तिथे इंटरव्ह्यू करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे जे तिथले त्या इव्हेंटचे ऑर्गनायझर होते त्या ऑर्गनायझरपैकी एक वेदांत छाबरिया, रितेश भदाडे आणि आकाश सामल हे यांनी पोलिसांनी त्यांना सूचना दिल्यानंतर की हा प्रोग्राम बंद करा, इथे काही भांडण वगैरे होत आहे, तर त्यांनी ते न ऐकता माननीय पालकमंत्री महोदय जे आहेत त्यांच्या नावाने पोलीस अधिकाऱ्यांना धमकी दिली की मैं उनके साथ बात करूंगा, आप प्रोग्राम बंद नहीं कर सकते. परंतु आपण त्याच्यानंतर तो प्रोग्राम बंद देखील केला आणि आपण त्याच्यामध्ये FIR देखील दाखल केलेली आहे.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेअर हाऊसमध्ये ठेवण्यात आलेल्या मतदान यंत्रांच्या सुरक्षेसाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतःवरच गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. उमेश सूर्यवंशी असे या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षकांसह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट घेतली आहे. जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेमकी त्यांनी गोळी झाडली की आणखी काही प्रकार झाला याचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे.
धुळे शहरातल्या साक्री रोड भागात असलेल्या सिंधी कॅम्पात सदाशिव फूड्स पोंगे व कुरकुरे बनवण्याच्या कंपनीला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच मनपाच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र या आगीमध्ये लाखोंचं नुकसान झालंय. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकलेलं नाही. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.